श्री क्षेत्र दक्षिण काशी कपिलेश्वर देवस्थान या शिवपीठाच्या जीर्णोद्धाराचे कार्य हाती घेण्यात आले आहे. सर्व भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या पुरातन मंदिराचा कायापालट करून विविध सोयी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. 2 कोटी खर्चातून मंदिराचे नूतनीकरण करण्यात येणार असून देणगीदारांच्या निधीतून हे साकारणे शक्य होणार आहे. यामुळे शिवतीर्थ साकारण्यासाठी भक्तांच्या मदतीची, दानशूर व्यक्तींच्या सहकार्याची गरज असल्याचे मत मंदिर ट्रस्टी राकेश कलघटगी यांनी व्यक्त केले. कपिलेश्वर मंदिर देवस्थानाच्या जीर्णोद्धाराच्या कार्याची आणि सोयी सुविधांविषयी माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
तर ह्या एक वर्षात आम्ही बरेचसे चेंजेस इथं घडवलेले आहेत आणि त्याप्रमाणे ह्याच्यात पुष्कळ आमचे चेंजेस आणि होणार आहेत. आमची वेबसाईट ही तयार आहे, म्हणजे एखादा कोणी व्यक्ती जर बाहेर असेल त्याला काय तर आपला अभिषेक वगैरे किंवा अभिषेक करायचा असेल त्यांच्या नावाने वगैरे, तो तिथून आमच्या वेबसाईटला कॉन्टॅक्ट करून जी आमची रक्कम आहे ती बँकद्वारा भरून त्यांचा प्रसाद जो आहे आम्ही घरपोच करायचं हे सगळं ठरवलेलं आहे. असं की आता जीर्णोद्धार जरी म्हटला संपूर्ण आत्ता जर तुम्ही पाहायला गेला तर आजूबाजूला असे म्हणजे सगळं दिसून येतंय. तर ह्या आता ह्याच्यानंतर हे चारही बाजूनी एक 14 फुटाची वॉल आम्ही कन्स्ट्रक्ट करत आहे, सो that जाता येता माणसाला बाबा ज्या वेळेला तो आत येणार तेव्हाच त्याला कळणार की बाबा ह्या मंदिर काय आहे. संपूर्ण इथे एक दोन मंदिर जे आहेत हे इकडचे मंदिर आम्ही काढून त्या समोरच्या ठिकाणी स्थलांतर करणार आहे. जे विष्णूचं मंदिर आहे, आजूबाजूचा स्पेस तिथं मंदिरचा भयंकर वाढलेला आहे, त्याच्यामुळे चांगल्या वैदिक पद्धतीने आणि एक अँटिक लुक देऊन आम्ही त्या मंदिराला, म्हणजे जसं नेपाळला आपण पाहतोय, म्हणजे बाहेरचे मंदिर जे बघतोय त्या पद्धतीने ह्या मंदिरला लुक देण्यात इथं आम्ही म्हणजे प्रयत्नामध्ये आहेत. दानशूर व्यक्तींना मी आव्हान करतोय की ते पुढे येऊन ह्या आमच्या जीर्णोद्धारला आपला हातभार लावून हे जे आम्ही इथं प्रोजेक्ट आता उभारण्याचा प्रयत्न करत आहोत त्याला त्यांनी सहकार्य करून आमचं जे म्हणजे स्वप्न आहे हे पूर्ण व्हायला पाहिजे. आणि खरोखर मी प्रेस लोकांनाही आवाहन करतो की बाबा कायम तुम्ही सातत्याने सगळ्या गोष्टीला हजर असताय आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला एक चांगलं सहकार्य लागावं म्हणून आम्ही विनंती करतोय. 6 महिन्याच्या पूर्वी लॅकर अँटिना म्हणून ही एक लॅकर अँटिना सॅटेलाइट डिटेक्टर आहे, म्हणजे वेर ॲज ह्या परिसरामध्ये पॉझिटिव्ह फ्लो किती आहे आणि निगेटिव्ह फ्लो किती आहे हे डिटेक्ट करते सायंटिफिकली प्रूव्हन. तर ती टीम आम्ही मुंबईवरनं खास मागवलो होतो. तर त्यांनी ज्यावेळेला गर्भगुफामध्ये जाऊन ती एनर्जी ज्यावेळेला त्यांनी टेस्ट केले तर this people were surprise एकदम त्यांनी आश्चर्यचकित होते की त्या गर्भगुफामध्ये the positive flow which was 1,05,000 bovis frequency energy level, positive energy level, he energy level त्यांना इक्वलंट टू कैलाश पर्वत म्हणून सांगितले त्यांनी. म्हणजे हा जो पॉझिटिव्ह फोर्स आहे इवन त्या कैलाश पर्वतावर सेम एवढा फ्लो आहे. म्हणजे this people are surprise.
याशिवाय सकारात्मक ऊर्जा पावित्र्य तपासणी करून त्यानुसार आवश्यक बदलासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. महाशिवरात्रीपर्यंत पुढील कामे पूर्ण करून नव्या स्वरूपातील मंदिर भक्तांसाठी खुले करण्याचा प्रयत्न करण्यात येणार असून सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचे मत ट्रस्टींनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित पत्रकारांच्या हस्ते शंकराच्या जीवनावर आधारित शिवलीला प्रसंगाच्या एका पॅनलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंदिर ट्रस्टी सुनील बाळेकुंद्री, अभिजित चव्हाण, अभियंता विवेक कोसंदल, सतीश निलजकर, शंकर मळगली, अजित जाधव, दौलत साळुंखे, राजू भातकांडे मुतगेकर, राम घोरपडे आदी उपस्थित होते. धनवृद्धी योजना प्रति महिना रुपये 5,500 गुंतवा व मिळवा रुपये 5,00,000 66 महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये 550 प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 5,500 प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये 550च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078. क्षेत्रीय कार्यालय बेळगाव, पुणे, मुंबई, दिल्ली, रत्नागिरी, सावंतवाडी, कोल्हापूर, गोवा, नाशिक, सांगली.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.